प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आज तुम्ही बघतायत सागरला मुक्ताचं खूपच कौतुक वाटतंय. मुक्ताला तो thank you म्हणतो या आदित्यसाठी ॲडजस्ट केलं ना म्हणून. मुक्ता म्हणते thank you काय त्यामध्ये, आपण नंतर कधीतरी बाहेर जाऊया. सागर म्हणतो तुम्ही खूप समजूतदार आहात. मुक्ता म्हणते अहो त्यात काय एवढं, मी ना आदित्यसाठी ना गाजराचा हलवा बनवते, त्याला आवडतो ना. सागर म्हणतो हो चालेल. आता मुक्ता गेली आहे गाजराचा हलवा बनवण्यासाठी. ती आता आधी चेंज करत असते, म्हणजे तिने छान आत्ता आवरलं आहे आणि पुन्हा आता तिला ती साडी बदलावी लागतीये. पण आता हा सागर फार खुश असतो. नवरे काय, नवऱ्याच्या मनाप्रमाणे वागलं की सगळे नवरे खुशच असतात. इकडे हा सावनीला म्हणत असतो आदित्य, mamma thank you, thank you so much. बघ मी तुला म्हटलं होतं ना माझे पप्पा माझ्यासाठी काहीही करायला तयार होतात. मी जाऊ का गं मम्मा पप्पाच्या घरी? सावनी म्हणते हो बाळा जा हं. सावनी आता विचार करायला लागते, सागर असं किती दिवस तू करणार आहेस असो. तर आता ही मनातल्या मनात विचार नेहमीच करत असते. तर आता मुक्ता वॉशरूममध्ये जाऊन बघते तर काय, तिच्या हातावरती खूप मोठे चट्टे आलेले असतात, लाल लाल चट्टे. ती खूप अनइझी फील करायला लागते आणि तिला मे बी खाज पण येत असते हाताला. आता इकडे ही स्वाती मनातल्या मनात विचार करत असते, माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवतेस काय, तिकडे माझ्या कार्तिकला मच्छर चावतायत, त्याचे अंग लाल झालेत आणि तुला मी शांत बसू देईल मुक्ता, असं होणं शक्यच नाही आहे. आता ह्या स्वातीने किती सुडबुद्धीने हे सगळं केलं आहे, म्हणजे एखादी स्त्री एखाद्या स्त्रीशी अशी वागू शकते हे आपण इमॅजिन पण करू शकत नाही. आता ही मुक्ता सागरला ते लाल चट्टे दाखवते आणि सागर म्हणतो अरे बापरे चला आपण डॉक्टरांकडे जाऊयात. मुक्ता म्हणते त्रास होत नाही आहे काही, पण जाऊयात. आता लगेच मुक्ता रेडी होतीये. आता हे दोघं डॉक्टरांकडे जाणार, सागर आणि मुक्ता. तेवढ्यात हा आदित्य दारामध्ये हजर असतो. आता किती वेळ हे तिघही जण एकमेकांकडे बघतायत असं दाखवलंय. मग आता हा आदित्य म्हणतो पप्पा तुम्हाला बाहेर जायचं आहे का कुठे? सागर म्हणतो अरे ॲक्च्युली ना ह्यांच्या हातावर जरा ॲलर्जीसारखंच झालं आहे. मुक्ता म्हणते अहो मी लहान आहे का, तुम्ही थांबा ना इथे, मी जाईल की एकटी डॉक्टरांकडे. सागर म्हणतो असं कसं मी तुम्हाला एकटीला जाऊ देईल, नाही नाही मी येतो तुमच्यासोबत, थोड्या वेळाचा तर प्रश्न आहे. आता मुक्ता आदित्यकडे बघते, तिच्या लक्षात येतं की तो नाराज होतोय. मुक्ता म्हणते हे बघा मी मिहिकाला घेऊन जाईल, असं काही फार मोठं टेन्शनसारखी गोष्ट नाही आहे, मी जाईल, तुम्ही थांबा हं, एन्जॉय करा. आता असं म्हणून मुक्ता निघून जाते. पण सागर म्हणतो मला कळवत राहा हं सारखं, आणि काही लागलं तर प्लीज मला फोन करा. मुक्ता ठीक आहे असं म्हणते. आता सागर आणि आदित्य दोघं छान टाईम स्पेंड करताना दाखवलेत एकमेकांसोबत. हे जे मधलं सीन आहे ना त्यांनी ते खूप फास्ट दाखवलं आहे, पण तरीसुद्धा सागर काळजी घेऊन मुक्ताला अधूनमधून मेसेज करतोय असं त्यांनी दाखवलं. इंद्राताईंनी त्या आदित्यच्या आवडीचं नॉनव्हेज केलेलं असतं आणि त्या खूप प्रेमाने त्याला भरवत असतात. ही सगळी फॅमिली खुश आहे असं त्यांनी दाखवलं आहे. आणि या इंद्राताई तर फारच खुश असतात त्यांचा नातू आलाय म्हणून. कसलं चिंबोरीचं कालवण केलं आहे. आता सागरला तो आदित्य म्हणत असतो पप्पा तुम्ही मला भरवा ना प्रेमाने.
आदित्यला खूप छान वाटत असतं, तो त्याच्या सगळ्या फॅमिलीबरोबर असा वेळ घालवतोय. आता बापूंनी त्याच्यासाठी आईस्क्रीम आणलंय. ते म्हणतात अरे आदित्य, आता तुझ्या आजीनं तुझं आवडतं जेवण बनवलं ना, आता मी तुझं आवडतं आईस्क्रीम आणलंय. सगळेजण जेवण झाल्यावर आईस्क्रीम खात असतात. इंद्राताई म्हणतात खा खा बाळा खा, पण तरीसुद्धा सागर अधूनमधून आता सारखा मुक्ताला कॉल करत असतो. आता तो मिहीरला विचारपूस करतोय, काय रे काय झालं, काय म्हणले डॉक्टर? मिहीर म्हणतो दादूस काळजी नको करू, ॲलर्जीसारखं आहे, दिले डॉक्टरांनी गोळ्या औषधं. सागर म्हणतो मुक्ता कुठे आहे? तो म्हणतो की डॉक्टरांकडेच आहे, मी तुला करतो नंतर कॉल. आता पुन्हा सागर आदित्यसोबत मिक्सअप होतोय. आता आदित्यची निघायची वेळ झाली आहे. सागर त्याला शूज वगैरे हाताने घालून देतोय. आदित्य म्हणतो पप्पा मला तुमच्यासोबत टाइम स्पेंड करून खूप भारी वाटलं, तुम्ही माझ्यासाठी दरवेळेला वेळ काढता. सागर म्हणतो अरे बेटा माझा सगळा वेळ तर तुझ्यासाठीच आहे ना. आता हा आदित्य त्याला असं थंब दाखवतो आणि दोघं शेक हँड करतात. आता या इंद्राताईंनी कसला तरी डब्बा दिलाय त्याला जाताना खाण्याचा, आणि लवकर ये हं आदित्य, पुन्हा आम्ही तुझी वाट बघू असं म्हणतात. आणि सगळ्यांना आवाज देतात, लकी, कोमल, आदित्य निघाला रे. सागर दरवाजा उघडतो जाण्यासाठी, तर मुक्ता दरवाजात उभी असते. मग आदित्यचं तोंड वाकडं होतं. मुक्ता म्हणते म्हणजे काहीच बोलत नाही, मुक्ता शांत बसते. मग सागर विचारतो की तुम्ही भेटलात ना, काय झालं डॉक्टरांकडे, म्हणजे जाऊन आलात ना डॉक्टरांकडे, काय म्हणले डॉक्टर? बापू काळजीने विचारतात, सुनबाई अगं कशाला गेली होतीस डॉक्टरांकडे? मुक्ता तिच्या हातावरचे चट्टे दाखवते आणि म्हणते बापू काही नाही, जरा ॲलर्जीसारखं झालं होतं. आता इंद्राताईंनी तर विचारपूस सुद्धा केली नाही मुक्ताची, लगेच या आदित्याला बाय करताय. सागर काळजीच करत असतो मुक्ताची अगदी शेवटपर्यंत. बापू म्हणतात सुनबाई ये घरामध्ये, आराम कर जरा वेळ. आता इकडे ही स्वाती त्या कार्तिकचे कपडे आवरत असते आणि ती खूप इमोशनल होऊन कार्तिकची आठवण काढून रडत असते. आणि नेमकं त्या इंद्राबाई बघतात आणि त्यांना खूप वाईट वाटतं, बाई माझ्या लेकीचं मन किती दुखतंय. आणि आता त्या हे सगळं बघून मुक्ताजवळ जातात. आता त्या काय बोलतात ते बघा. आता खरं बघितलं तर त्या स्वातीचं किती करतात तिच्या माहेरची माणसं, पण ती असं दाखवतीये जसं काही हे सगळे गुन्हेगारच आहे. आता मुक्तावर प्रसंग आला बिचारीवर, तरी हिचा नवरा चांगलाच. काय बोलावं प्रेक्षकांनो, समाज आहे म्हटल्यावरती स्वभाव असे असणारच. असो, तर आता हा आदित्य खुश होऊन म्हणतो बघ मम्मा, माझ्या पप्पांनी माझ्यासाठी वेळ काढलाच. आणि मग तो म्हणतो अगं मम्मा आपण एकत्र का राहू शकत नाही, तू बोल ना पप्पांशी. ही सावनी म्हणते अरे मी खास बोलीन रे, पण तुझ्या पप्पाला माझ्यासोबत राहायचं असेल तर ना, तूच बोलून बघ ना तुझ्या पप्पाशी, बघ काय म्हणतोय तुझा पप्पा. तुझ्या पप्पाला सांग की त्या आंटीला डिवोर्स देऊन टाक, कारण त्या आंटीला डिवोर्स दिल्याशिवाय थोडीच आपण एकत्र राहू शकतो. माझी तशी काही हरकत नाही आहे बेटा, पण तुझा पप्पा मला नाही एक्सेप्ट करणार. लगेच आदित्य म्हणतो का नाही करणार, मी सांगतो ना पप्पांना, माझा पप्पा माझं सगळं ऐकतो. सावनी म्हणते मग बोल ना तू तुझ्या पप्पाशी, त्या मुक्ता आंटीला डिवोर्स द्यायला सांग. आदित्य म्हणतो हो मी बोलतो पप्पाशी, बघ तू माझा पप्पा माझं ऐकेल. आदित्य गेल्यावर सावनी मनात विचार करते, सॉरी आदित्य बेटा, मला तुझा असा वापर करून घ्यावा लागतोय, पण काय करणार. आता पुढचा सीन बघा प्रेक्षकांनो. मुक्ता फोनवर बिझी असते. इंद्राताई तिच्या खोलीत जाऊन तिला आवाज देत असतात. मग मुक्ता म्हणते एक मिनिट हा मम्मी. मग तिचं फोनवरचं बोलणं कंप्लीट करते आणि म्हणते मम्मी तुम्ही माझ्या खोलीमध्ये?
काय झालं, सगळं ठीक आहे ना? इंद्राताई म्हणतात, सुनबाई मला तुझी माफी मागायची आहे गं. मुक्ता म्हणते, असं का बोलताय तुम्ही मम्मी, प्लीज बसा ना खाली, काय झालंय? लगेच या इंद्राताई म्हणतात, खरंच ग सुनबाई, तू खूप काही सहन केलं ग, मला तुझी माफी मागायची आहे. अगं बाई मुक्ता, तू बरोबर होतीस, आमचं चुकलं. मुक्ता म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? आता त्या म्हणतात, जावई बापूंनी तुझ्यावर हात टाकला, आम्ही चुकलं ग मुक्ता, आम्ही त्या वाईट माणसाला पाठीशी घातलं, बाई म्हणून तुझ्या पाठीशी राहायला पाहिजे होतं आम्ही, तर माफ कर गं आम्हाला. मुक्ता म्हणते, असं का बोलताय मम्मी, नका ना तुम्ही अशी माफी मागू. लगेच इंद्राताई म्हणतात, नाही ग बाई, माफ कर ग बाई, चूक झाली आमच्याकडून. मुक्ता म्हणते, जाऊ द्या ना मम्मी, सोडून द्या ना विषय. खरं तर मुक्ताला नवल वाटते की ह्या इंद्राताई कशा काय माफी मागताय. लगेच इंद्राताई म्हणतात, अगं असं कसं सोडून देऊ मी विषय, माझी पोरगी आहे स्वाती, तू सोडून देऊ शकते का विषय? मुक्ता म्हणते, मला कळलं नाही मम्मी. इंद्राताई म्हणतात, अगं तुझं दुखलं तर तुझ्या आईला कसं वाईट वाटतं, तसं माझ्या पोरीला पण वाईट वाटतं ना. मुक्ता म्हणते, हो स्वातीताईकडे बघून मला पण खूप वाईट वाटतं. इंद्राताई म्हणतात, तुला वाटतं ना वाईट, मग तू जावई बापूंची माफी मागून टाक ना. मुक्ताला नवलच वाटते. मुक्ता म्हणते, काय? इंद्राताई म्हणतात, अगं माझ्या लेकीचा संसार मोडतोय ग, तू पोलिसांकडे जा आणि त्याची माफी माग, म्हणजे पोलीस त्याला सोडून टाकतील. तुझ्या आईवडिलाला पण वाईट वाटलं ना ग तुझ्या बाबतीत असं झालं तर. मुक्ता एकदम उठते आणि म्हणते, हे बघा मला माफी बिफी मागायला सांगू नका, त्या रात्रीचा विचार केला ना तर मला अजूनही अंगावर काटा येतो. त्या माणसाला मी बाहेर काढू आणि पुन्हा तो एखादी मुलगी शोधेल आणि त्या मुलीला त्रास देईल. नाही नाही, मी हे सगळं नाही करणार, म्हणजे त्या माणसाचा त्रास सहन करणं आणि जगत राहणं मला नाही जमणार. इंद्राताई तिला इमोशनल ब्लॅकमेल करतात, अगं सुनबाई माझी स्वाती एकटी पडली आहे, तुझं लगीन मोडल्यावर तू कशी एकटी पडली होती तशीच तिला एक पोरगी आहे ग, तिला बाप नको, माझ्या लेकीला नवरा नको का? माझ्या स्वातीचं सगळं आयुष्य पडलंय, उद्या त्या पोरीनं विचारलं बाप कुठे आहे तर काय सांगल ती? मुक्ता म्हणते, कळू देत त्यांच्या मुलीला की तिचा बाप किती वाईट होता ते, निदान पुढे एखाद्या पुरुषाच्या समोर येताना 10 वेळेला विचार करेल त्याची मुलगी. आता लगेच इंद्राताई म्हणतात, कशी बाई आहे ग तू, अगं संसारासाठी बायका काय काय करतात आणि तू काय हे करतीयस असं. मुक्ता म्हणते, माफ करा मम्मी मला, हे बघा समोरची व्यक्ती सुद्धा या लायकीची असायला हवी, तो माणूस वाईट आहे हे तुम्हाला का दिसत नाहीये? आपण स्वातीताईला अभिमानाने जगायला शिकवायला पाहिजे आणि तुम्ही मलाच माफी मागायला सांगताय. आता लगेच इंद्राताई येतात तिच्या जवळ आणि म्हणतात, ए तुझ्याशी सरळपणे बोलते मी आणि तुला ना खूप मस्ती आलेली आहे, आता मी हे तुझं बोलणं कायमचं लक्षात ठेवेल. ही बाई जरा डोक्यावर पडली आहे का असो, पण आता इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला. या इंद्राताई मुक्ताला टॉर्चर करतात, पण सागर मात्र मुक्तावर प्रेमाचा वर्षाव करतोय, कारण पुढे आपण बघणार आहोत सागर मुक्ताला म्हणतो, मला तुम्हाला जगातली सगळी सुखं द्यायची आहे आणि तुम्हाला खूप सुखी ठेवायचं आहे. आता ही मुक्ता स्वयंपाक करत असताना तो तिच्या तोंडासमोर असा छोटासा फॅन धरतोय. मुक्ता म्हणते, मला ऑड वाटतंय, काय करताय तुम्ही हे? सागर म्हणतो, काय करतोय, कोणी म्हटलं तर म्हणेल की बायकोचा फॅन झालाय म्हणून. तेवढ्यात या इंद्राबाई येतात आणि ओरडतात या दोघांवर आणि दोघं जरा लाजीरवाणे होतात. छान वाटलं ना आजचा रिव्ह्यू, मग लाईक करून टाका की. आणि हो प्रेक्षकांनो, premachigoshtha या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, कसा वाटला रिव्ह्यू मला लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.